नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला कोकणातली सर्वात महाग अशी भाजी दाखवणार आहे, म्हणजे उसळ अशी थपथपीत भाजी दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी शेवग्याच्या शेंगा घेतल्यात, काजूगर घेतलेत, ओले काजू आहेत हे, बटाटा घेतलाय आणि आलं लसूणची पेस्ट, एक कांदा चिरून घेतलाय बारीक, एक टोमॅटो घेतलाय आणि मालवणी पद्धतीचं कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलंय. चला तर मग ह्या कढईमध्येच मी वाटण भाजलंय, त्यामुळे कढईचा रंग असा झालाय. तेल टाकलंय, त्यावर कांदा टाकलाय. कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला चांगला. कांदा भाजला की आपल्याला त्यावर हळद आणि मीठ मसाले टाकायचे आहेत. ह्या भाजीमध्ये मी मीठ आहे ती सगळ्यात शेवट टाकणार आहे भाजी शिजल्यावर, जेणेकरून आपल्या भाजीचा स्वाद छान टिकून राहील. बघा, कांदा आपला सोनेरी रंगावर आलाय भाजत. त्यानंतर आपल्याला त्यात हळद ॲड करायची आहे. हळद या मसाल्यामध्ये सुद्धा मी हळद टाकली आहे, तरी पण आपल्याला भाजीत हळद टाकावी लागते थोडी. आणि आता हा मी बनवला आहे घरी मालवणी मसाला, तो 1.5 चमचाच मी टाकला आहे. पहा, हा घरगुती मसाला मी बनवला आहे. त्याच्यामध्ये 20 प्रकारचे खडे मसाले आहेत आणि 2 प्रकारच्या मिरच्या आहेत. आणि त्यावर मी टोमॅटो टाकला आणि लगेचच करपू नये म्हणून पाणी टाकलं आहे. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट, आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट मी फ्रीजमध्ये बनवून ठेवते, त्याचा जो बर्फ झाला आहे ती टाकली. आता तो बर्फ वितळेपर्यंत आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून लगेच ती पेस्ट आहे ती विरघळून जाते आणि शिजायला तयार होते. हे पहा, पाणी आटलं, त्यामुळे मी परत एकदा अर्ध थोडंसं पाणी ॲड केलं आहे, जेणेकरून मसाला आपला करपू नये. फोडणीमध्ये तेलामध्ये काय होतं, जास्त हीट लागली की मसाला करपायला लागतो, म्हणून आपण त्यामध्ये अशी ट्रिक आहे की पाणी ॲड करायचं आणि परत तरी सुटेपर्यंत ते पाणी आटवून घ्यायचं. हे बघा, पाणी यातलं आटत चाललं आहे. आता आपल्याला मेन पार्ट भाजी टाकायची आहे. पाण्यामध्ये टाकून ठेवली होती मी चिरून भाजी, आता ती टाकते. बटाटे, काजू आणि शेवग्याच्या शेंगा चांगल्या शिजण्यासाठी कढईत टाकल्यात. आता त्यावर मी पाणी ॲड करणार आहे लगेचच, वाटण टाकणार नाही आहे एवढ्यात. 2 ग्लास मी पाणी ॲड केलं आहे. लक्षात असू द्या, मी मीठ सगळ्यात शेवट टाकलं आहे. हे पहा, आता आपल्याला झाकण ठेवून चांगली उकळी आली की त्यानंतर पुढील पार्ट करायचा आहे.
अजून उकळी तर नाही आली आहे, 2 मिनिटानंतर मी चेक केलं. ही बघा, आता छान उकळी आली आहे. आता आपल्याला त्यामध्ये मालवणी वाटण टाकायचं आहे. हे वाटण मी अगोदरच रेसिपी ह्या वाटणाची दाखवली आहे, चॅनलला जाऊन तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे मी आता 3-3.5 चमचे टाकत आहे. ह्याने इतका स्वाद छान निघतो भाजीला, रस्सा पण खूप छान प्रकारे येतो आणि त्यानंतर मसाल्याचा जो फ्लेवर आहे तो पण या भाजीमध्ये छानपैकी, हे बघा, पूर्ण मिक्स वाटण, मसाला आणि भाजीची चव एकंदरीत तिन्हीचा स्वाद इतका सुगंध छान सुटला आहे घरभर. पण काय होतं, शेंगा आपल्या आहेत त्या उकळायला वेळ घेणार, शेंगा पण, बटाटे पण आणि काजू पण. काजू चांगले मोठे असल्यामुळे ते वेळ लागणार त्यांना शिजायला, म्हणून आपण झाकण ठेवणार आहोत. थोड्या थोड्या वेळाने आपल्याला बघायचं आहे, नाहीतर काय होईल, शेंगा ज्या आहेत त्या कुस्करून जातील आणि सगळे काटे काटे भाजीभर पसरतील. परत आपल्याला झाकण ठेवायचं आहे. हे पहा, त्यानंतर ही भाजी आता ओपन ठेवूनच शिजवायची आहे फुल गॅसवर, जेणेकरून ती सगळ्या बाजूनी चांगली शिजून जाईल पटकन. चला तर मग माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक अँड शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Bye bye.